एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात व्यक्तीने शहर पोलीस नियंत्रण कक्षावर फोन करून अमरावतीत बॉम्बस्फोट घडविण्याची गंभीर धमकी दिली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तात्काळ पथक तयार करून तपासाला सुरुवात केली. पथकाने आरोपीचा मोबाईल क्रमांक ट्रेस करून त्यांचा लोकेशन इंदोरमध्ये असल्याची खात्री केली. त्यानंतर अमरावती गुन्हे शाखेचे पथक इंदोरला रवाना झाले आणि इंदोर पोलिसांच्या मदतीने मोठ्या शिताफीने आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीचे नाव सोहेल पांडुरंग शेख, वय तेहतीस वर्ष, राहणार राडगाव, अमरावती. ह्याच आरोपीने दोन वर्षापूर्वीही आयुक्तालय हद्दीत बॉम्बस्फोटाची धमकी देणे व पोलिसांना शिवीगाळ करणे असे प्रकार केले असल्याचे समोर आले. नमूद आरोपी विरोधात फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अरविंद चावलिया, पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे, श्री श्याम घुगे तसेच मुख्यालय व गुन्हे विभागाचे उपायुक्त श्री रमेश धुरमाळ यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार फिरोज खान, सतीश देशमुख व नईम बेग, रणजित गावंडे आणि प्रभात पोकळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
आमच्या अमरावती शहर पोलीस नियंत्रण कक्षाला एका व्यक्तीने फोन करून शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली होती आणि या पार्श्वभूमीवर या तात्काळ त्याच्या गांभीर्याने दखल घेऊन फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर संपूर्ण शहरातले जे पोलीस ठाणे आहेत ते त्यांना अवगत करण्यात आलं, त्यांना अलर्ट करण्यात आलं. याबाबत D C P zone two Shyam Ghuge आणि आमच्या सर्व टीम्स, नंतर क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण या आणि फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट या सर्वांनी आपापली पथकं तयार केली. क्राईम ब्रँचचं एक पथक त्याच्या मागावर त्याचं ठावठिकाणं घेण्यासाठी रवाना झालं. त्याचं ठावठिकाण इंदोरमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी ते रवाना झाले आणि त्यांनी आज पहाटे त्याला इंदोरवरून ताब्यात घेतलेला आहे, इंदोर पोलिसांच्या मदतीने आणि या ठिकाणी आणलेला आहे. त्याचबरोबर शहरभरामध्ये घुगे साहेबांची टीम आणि आमच्या टीम्स यांनी संपूर्ण ठिकाणी नाकाबंदी लावली. त्याचबरोबर सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन जे आहेत, धार्मिक महत्त्वाची स्थळं आहेत किंवा शाळा कॉलेजेस आहेत, बसस्टँड, रेल्वे स्टेशनचे परिसर आहेत, रेल्वे ट्रॅक्स आहेत, अशा सर्व ठिकाणी योग्य ती बंदोबस्त लावून त्या ठिकाणी बी डी डी एसचं घातपात विरोधी तपासणी करून आणि संबंधितांना सर्वांना अलर्ट करून योग्य ती कारवाई करण्यात आली, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. जे दरम्यानच्या काळामध्ये हा व्यक्ती जो आहे आरोपी सोहेल पांडुरंग शेख याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई फ्रेजरपुरा पोलीस ठाणे करत आहे.